मित्रांनो, मी चेतन आजगे. आम्ही ब्रह्मविद्या क्लासेस सुरू केलेले आहे. आम्ही इथं ऑफलाईन पद्धतीने क्लासेस सुरू आहे, परंतु आपण जे इथं घेतो तेच आपल्याला घरी पण करता यावं आणि आमचे क्लासेसचे विद्यार्थी पण घरी जाऊन रिव्हिजन देतील आणि नवीन विद्यार्थ्यांना पण ऑनलाईनच्या माध्यमातून फायदा व्हावा यासाठी आम्ही ऑनलाईन buddhimata आणि ganit तसेच gk GS सर्व विषय आम्ही तयारी करून घेणार आहे. आज आपला यूट्यूब चॅनलची लिंक आपण यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकू. ते चॅनल सर्वांनी जॉईन करा आणि ती लिंक जेणेकरून जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे आपल्या <clears throat> जास्त विद्यार्थ्यांपर्यंत याची माहिती जाईल. बघा, आज आपण ब्रह्मविद्या क्लासेसच्या माध्यमातून ऑनलाईन लेक्चर बघणार आहोत. त्यामध्ये पहिला चॅप्टर आपण घेत आहे रोमन संख्या. आता बघा, हा रोमन संख्या चॅप्टर आपल्याला बघायला गेलं तर कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये महत्त्वाचा आहे. 1, 2, 3 एक्झाम येऊ शकत्या किंवा आपल्याला 10 एक क्वेश्चन पेपरमध्ये 4-5 क्वेश्चन पेपरमध्ये याच्यावर एक्झाम्पल येऊ शकते. police भरती झाली, सरळ सेवा झाली, त्यामुळे आपण हा चॅप्टर घेणार आहोत. हा चॅप्टर काय असं एवढा मोठा मोठा चॅप्टर पण नाही आणि समजायला पण हार्ड नाही, म्हणून आपण हा एका लेक्चरमध्ये आपण हा चॅप्टर संपून टाकू. <clears throat> बघा, आपण जर रोमन संख्या हा चॅप्टर बघायला गेलो तर याच्यामध्ये आपल्याला जर ज्या विद्यार्थ्याला 7 चिन्ह माहिती असते, हे 7 चिन्ह ज्या विद्यार्थ्याला माहिती त्याला पूर्ण रोमन संख्या चॅप्टर हा समजून जातो. पण आपल्याला नुसते चिन्ह माहीत असून उपयोग असतो का? नाही, आपल्याला त्या चिन्हांची काय माहीत पाहिजे, किंमत पण माहीत पाहिजे. आता ती किंमत माहीत असणे म्हणजे आता बघा, आपण इथं 7 चिन्ह लिहिले, या 7 चिन्हांव्यतिरिक्त पेपरला क्वेश्चन येऊ शकत नाही. आता त्यासाठी मग आपल्याला काय माहीत पाहिजे, चिन्हांची किंमत. आता बघा, आपल्याला पहिलीपासून आपण रोमन संख्या वगैरे बघितले, इंग्रजी अंक, मराठी अंक बघितले, तसेच हे कोणते अंक आहे, रोमन अंक आहे. म्हणजे रोमन अंकातले आपल्याला मराठीत आणि किंवा इंग्रजीमध्ये किंमत माहीत पाहिजे. आय म्हणजे काय असतं बरं? आयची किंमत काय असती? 1 असती. व्ही म्हणजे काय असतो? व्हीची किंमत रोमन अंकामधला व्हीची किंमत इंग्रजी अंकामध्ये किंवा मराठीमध्ये त्याला आपण 5 म्हणतो. एक्स म्हणजे काय असतो? 10 असतो. एल म्हणजे किती असतो? 50 असतो. सी म्हणजे किती असतो? 100. डी म्हणजे किती असतो? 500. एम म्हणजे किती असतो? 1000 असतो. या किमती ज्याला माहिती तो आपण रोमन अंकावरला कोणतं पण एक्झाम्पल इझिली सॉल्व्ह करू शकतो. आता नुसते अंक माहीत असून नाही का, आपण जर ganit buddhimata जर बघितले तर त्याच्यामध्ये काहीतरी सूत्र नियम वगैरे असतात, ते नियम जर माहीत असले तरच आपण कोणतं पण एक्झाम्पल काय करू शकतो, सॉल्व्ह करू शकतो. तर बघा, आपल्याला हे 7 चिन्ह आणि 5 नियम माहीत पाहिजे. ते 7 चिन्ह आणि 5 नियम आपण एवढ्या एका लेक्चरमध्ये संपवणार आहे. हे लेक्चर बघितल्यानंतर कोणालाच या चॅप्टरवर कोणालाच प्रॉब्लेम राहणार नाही, ही गॅरंटी देऊन सांगतो. आता बघा, मी नियम लिहिलेले इथं बोर्डवरती 5 नियम लिहिलेले, 5 नियम ज्याला माहिती, आता जरी माहीत नसेल तर व्हिडिओ थोडा जरी फास्ट वाटत असला थोडं बॅकला जायचं, परत बघून घ्यायचे हे नियम, हे करायचे. हे नियम काय हार्ड नाही, आपण एकाच एक्झाम्पलमध्ये 5 पण नियम फॉलो करू शकतो. त्याच्यामुळे ते काय पुढं आपल्याला आता थोडं हार्ड वाटेल, पण जेव्हा अर्धा व्हिडिओ नंतर आपले 1-2 एक्झाम्पल होईल त्यावेळेस आपल्याला एकदम इझिली समजून जाते. आता बघा, आपण रोमन अंक जर बघितले तर आपण 5वी 6वी पासून आपण रोमन संख्या बघत येतो. मग आपण रोल नंबर 1 बघा, रोल नंबर 1 काय आहे? एका चिन्हाचा वापर जास्तीत जास्त किती वेळा करता येतो? 3 वेळा.
आता बघ, आपण इथं जर 3 हा अंक लिहायचा आहे तर आपण 3 वेळेस आय लिहिलं समजा, तर आपण हा मान्य आहे, 3 वेळेस आपण काय करू शकतो? आय लिहू शकतो. म्हणजे एका चिन्हाचा आपण मॅक्झिमम वापर किती वेळा करू शकतो? 3 वेळा करू शकतो. जर आपण हा जर 4 आहे, मग आपण 4 वेळेस असे आय लिहू शकतो का? नाही लिहू शकत. नियम नंबर 1 काय सांगतो? एका चिन्हाचा वापर आपण जास्तीत जास्त किती वेळा करू शकतो? फक्त 3 वेळा करू शकतो. उदाहरणार्थ मी काय लिहिलं? 3 लिहिला, मग 3 वेळेस आय लिहू शकतो आपण. पण 4 लिहिताना मग आपल्याला 4 वेळेस आय लिहिता येतील का? नाही. मग ते काय होतं आपलं रॉंग होतं. म्हणजे आपल्याला नियम नंबर 1 काय सांगतो? एका चिन्हाचा वापर आपण फक्त जास्तीत जास्त किती वेळा करू शकतो? 3 वेळा करू शकतो. <clears throat> आता बघा, त्यानंतर त्याच्यामध्ये पण नियम नंबर 2, नियम नंबर 3 एकदम महत्त्वाचे आहे. आपल्याला 7 चिन्हांपैकी 4 चिन्ह असेल तर त्यांचा वापर आपण 3 वेळा करू शकतो. उरलेले 3 चिन्हांचा वापर काय करतो आपण? फक्त एकदाच करू शकतो. ते पण नियम नंबर 2 मध्ये लिहिले. आता बघा, आपण एवढे नियम लिहिलेले पण ते सोपे करून पण आपल्याला लिहिता आले पाहिजे. मग ते सोपे करण्यासाठी आपण काय करतो? आय पासून आपण ॲरो करायला सुरुवात करतो. आय नंतर कोण येतो? एक्स. एक्स नंतर कोण येतो? सी. सी नंतर कोण येतो? एम येतो. आता बघा, जिथं जिथं हे ॲरो गेले एका आड एक चिन्हावरती, म्हणजे त्या चिन्हांचा वापर आपण जास्तीत जास्त किती वेळा करू शकतो? 3दा करू शकतो. मग इथं मी लिहिलेले पण आहे बघा, कोण आपला 1 नंबरचा आय, त्यानंतर 2 कोण आहे? एक्स आहे, त्यानंतर कोण आहे? सी, त्यानंतर कोण आहे? एम. हे जे 4 चिन्ह आहे यांचा वापर आपण किती वेळा करू शकतो? 3दा. उदाहरणार्थ आपल्याला काय आहे? 3 लिहायचं आहे तर 3 वेळेस आपण आय लिहू शकतो. उदाहरणार्थ आपण 300 लिहायचं आहे समजा, तर 3 वेळेस सी लिहू शकतो. तर उदाहरणार्थ आपल्याला जर इथं 10 लिहायचं असेल तर आपण 2 वेळेस व्ही लिहू शकतो का? नाही लिहू शकत. का? आपल्याला नियम नंबर कुठे यावा लागेल? मग 3 कडे यावा लागेल. आता नियम नंबर 3 काय सांगतोय? ज्या चिन्हांवरती हा ॲरो गेलेला नाही, कोणत्या कोणत्या चिन्हांवरती गेलेला नाही? व्ही वरती गेलेला नाही, एल वरती गेलेला नाही आणि कोणत्यावरती गेलेला नाही आहे? डी वरती गेलेला नाही. आता यांना मी ज्यांना सर्कल केलेले त्यांचा यूज आपण किती वेळा करू शकतो? फक्त एकदाच करू शकतो. या चिन्हांचा वापर आपण रोमन अंकामध्ये एकापेक्षा जास्त वेळा करू शकत नाही. हे आपण कुठं बघितलं? नियम नंबर 3 मध्ये बघितलं. नियम नंबर 3 काय सांगतो? या चिन्हांचा वापर फक्त एकदा होतो, उरलेल्या चिन्हांचा वापर आपण किती वेळा करू शकतो? 3 वेळा करू शकतो. मग आपण याच्यामध्ये रोमन अंकामध्ये आपण बघितलेलं पण असेल, आपण एका चिन्हांचा वापर असे 3 वेळेस बघू शकतो. 3 पेक्षा जास्त असे लगातार जोडून चिन्ह येते नाही. मग आपण त्याच्यामध्ये काय बघितलं आपण रोमन अंकामध्ये. त्यानंतर नियम नंबर 4 काय बरं? आपल्याला कोणती पण रोमन संख्या लिहायची. उदाहरणार्थ मी काय करतो इथं, <clears throat> उदाहरणार्थ मला काय लिहायचं इथं? 9 आणि 11 लिहायचं आहे समजा. <clears throat> 9 आणि काय लिहायचं आहे? 11. पण यासाठी आपल्याला काहीतरी मोठा एक बेस घ्यावा लागतो. बेस काय घ्यावा लागतो? एक चिन्ह बेस घ्यावा लागतं, तेव्हाच आपल्याला हा 9 आणि काय लिहायचा येतो? 11. उदाहरणार्थ आपल्याला काय लिहायचं आहे? 9 आणि 11 कशामध्ये लिहायचं आहे? रोमन अंकामध्ये. पण दुनियाला बेस काय घ्यावा लागेल? 9 आणि 11 कोणाच्या जवळ आहे? 10च्या जवळ आहे. कोणाच्या जवळ आहे? 10च्या. 10ला रोमन अंकामध्ये काय म्हणत्या? एक्स म्हणत्या. आपण इथं जर एक्स लिहिला बरोबर, इथं पण काय लिहिला? एक्स. आपल्याला एक रोमन अंकामध्ये काय लिहायचं आहे? 9 लिहायचं आहे आणि 11 लिहायचं आहे. दोघांमध्ये पण एक्स आणि आय येणार आहे, पण त्यांचा वापर काय आहे? नियम नंबर 4 आणि 5 नुसार होणार आहे. आपण जर एक्सच्या, आता नियम नंबर काय सांगतोय?
मोठ्या चिन्हाच्या, आता इथं मोठं चिन्ह काय राहणार आहे? एक्स राहणार आहे, बरोबर. मोठ्या चिन्हाच्या डावीकडील किंमत काय होती? काय वजा होती. मग मोठ्या चिन्हाच्या डावीकडे जर मी हा आय लिहिला तर तो 10 मधून काय होतो? मायनस होतो. मग बघा 9 आपण कसं लिहितो? एक्सच्या डावीकडे जर आय लिहिला म्हणजे मोठ्या चिन्हाच्या डावीकडे जर छोटं चिन्ह आलं तर ते मोठ्या चिन्हाच्या किमतीमधून छोट्या चिन्हाची किंमत काय करावं लागते आपल्याला? वजा करावं लागते. मग उदाहरणार्थ आपण काय 9 कसं लिहिला? I x लिहिला, बरोबर. मग आपल्याला काय करायचं आहे? नियम नंबर 5 बघा. नियम नंबर 5 काय सांगतो? मोठ्या चिन्हाच्या उजवीकडील चिन्हाची किंमत काय घ्यावा? बेरजेत घ्यावी. मग मी हाच जर आय समजा मोठ्या चिन्हाच्या काय केला? उजवीकडून लिहिला तर तो काय करावा लागेल आपल्याला? मोठ्या संख्येची किमतीमध्ये प्लस करावं लागेल. मग मोठ्या चिन्हाची किंमत किती आहे? 10 आहे. आणि लहान चिन्हाची किंमत किती आहे? 1. म्हणजे याची किंमत किती झाली? एकूण 11 झाली. पण हेच हाच आय केला होता, इथं काय केला मी? डाव्या बाजूला लिहिला. मग काय करायचं आहे? मोठ्या चिन्हाच्या डावीकडील चिन्हाची किंमत काय करावं लागते? कायम मायनस करावं लागते. मग 9 कसं लिहिला आपण? 10 मधून 1 गेला किती राहिला? 9. आणि इथं 10 आणि 1 किती झाले? 11. मग आपण काय काय बघितलं बरं? <clears throat> 5 नियम बघितले. पहिले आपण सुरुवातीला काय बघितलं? आपण रोमन संख्येमध्ये एकूण 7 चिन्ह असत्या आणि 7 चिन्हांची किंमत आपल्याला माहीत पाहिजे, तेव्हा आपण या 5 रूलनुसार आपण कोणत्या पण हे करू शकतो, बरोबर. कोणत्या पण संख्या आपण काय करू शकतो? रोमन अंकामध्ये लिहू शकतो. <clears throat> आता बघा, आता मी उदाहरणार्थ इथं एक इंग्रजीमधले अंक घेतो. मी कोणती संख्या लिहिली इथं? 312 लिहिली समजा. मी इथं 552 लिहिली, 1013 लिहिली, बरोबर. आता या संख्या कशामध्ये बरं? या इंग्रजीमध्ये, बरोबर. या रोमन अंकामध्ये आहे का? नाही. आपल्याला यांचं पेपरला क्वेश्चन येऊ शकतो. याच्यावर काय येतोय? समजा क्वेश्चन नंबर 1 आहे, 312 हा अंक काय आहे? रोमन अंकामध्ये लिहा. <clears throat> 312 हा अंक कशामध्ये लिहायचा? इथं रोमन अंकामध्ये लिहायचा आहे. रोमन अंकामध्ये लिहिताना आपल्याला काहीतरी किमती माहीत पाहिजे, किमती पुट करावं लागतील, तेव्हा 312 काय करता येणार आपल्याला? रोमन अंकामध्ये लिहिता येणार आहे. रोमन अंकामध्ये लिहिता येण्यासाठी आपल्याला 300ची काहीतरी हे करावं लागेल, त्याचे फॅक्टर पाडावं लागतील 300, तेव्हाच काय करावं लागेल? 300 जी होईल. आणि फॅक्टर कसे पाडायचे, याचे भाग कसे पाडायचे, का त्या भागाची आपल्याला कशामध्ये किंमत माहीत पाहिजे? रोमन चिन्हामध्ये किंमत माहीत पाहिजे. बघा आपण याला असं लिहू शकतो का? 100 अधिक 100 अधिक 100 अधिक 10 अधिक 2. बघा बरं मी असे का केलं? 300ची फोड अशी काय केली? 100 अधिक 100 अधिक 100 अधिक 10 अधिक 2 अशी काय केली? कारण आपल्याला 100 याची किंमत काय माहिती आहे, रोमन संख्येची चिन्हाची किंमत काय आहे, सी ची किंमत किती आहे? 100. मग आपण इथं 3 वेळेस 100 लिहिला, पण आता 3 वेळेस सी लिहू शकतो का? मग आपल्याला कुठे यावं लागेल? नियम नंबर 2 मध्ये. नियम नंबर 2 काय सांगतो? I x C M यांचा वापर आपण किती वेळा करू शकतो? 3 वेळा. मग बघा आपल्याला मग इथं 3 वेळेस किती आले? 100 आले. मग यांचा जर मी असं 3 वेळेस सी जर लिहिला किती झालं? इथपर्यंत व्हॅल्यू किती झाली? आता 3 वेळेस सी लिहिणं म्हणजे किती झाले? 300 झाले. आता 300 मध्ये आपल्याला आता 312 होण्यासाठी अजून किती कमी पडतंय? 12, बरोबर. 12 नंतर मग आपल्याला काय करावं लागेल? 10च मिळावं लागतील. 10 मिळावं लागतील. का 10 मिळावं लागतील?
कारण एक्सची किंमत किती आहे? 10 आहे. आपण व्ही घेतला असता, 5 अधिक 5 केला असतं, पण व्हीचा वापर एका जास्त वेळा लगातार करता येतो का? नाही करता येत. म्हणून आपण काय घेतला? एक्स घेतला. मग बघा इथपर्यंत आलो, किती झाली आता? 310 किंमत झाली. किती झाली? 310. अजून आपल्याला किती कमी आहे? 2 कमी. मग 2 वेळेस आपण काय आहे? आय. मग आपल्याला काय करावं लागेल? 2च्या जवळची किंमत कोणाची माहिती आहे? आईची. मग आपण 2 वेळेस आय लिहू शकतो का? मग आपल्याला नियम नंबर 2 मध्ये दिसतंय बघा, आईचा वापर आपण काय करू शकतो? एकापेक्षा जास्त वेळेस करू शकतो, मॅक्झिमम 3 वेळेस करू शकतो. मग 312 आपण रोमन अंकामध्ये कसा लिहिला? 3 वेळेस CXII. मग आपण याला काय केलं? आपण आता 312ला रोमन अंकामध्ये लिहिलं. आता तसंच बघा इथं काय आता 552 नाही. आता 552 पण आपल्याला काय करायचं इथं? रोमन अंकामध्ये लिहायचं आहे. रोमन अंकामध्ये लिहिण्यासाठी बघा आता 552, आता याची काहीतरी आपल्याला काय करावं लागणार आहे? भाग पाडावा लागणार आहे. भाग कसे पाडावं लागणार आहे? तर त्याची आपल्याला कशामध्ये किंमत माहित पाहिजे? रोमन अंकामध्ये. मग आता 552च्या जवळ आपल्याला इथं जर 500 घेतला आपण पहिले, तर 500ची व्हॅल्यू काय आहे? 500ला रोमन अंकामध्ये कोणतं चिन्ह आहे? डी आहे. मग बघा, मग मी इथं असं समजा लिहू शकतो याला 500 प्लस 50 प्लस 2, बरोबर? 500 अधिक 50 अधिक 2 असं लिहू शकतो का? लिहू शकतो. का लिहू शकतो? आपल्याला इथं 500ची किंमत माहिती आहे, 50ची किंमत माहिती आहे आणि 2ची किंमत माहिती आहे. या किमती कशामध्ये माहित पाहिजे आपल्याला? रोमन चिन्हामध्ये माहित पाहिजे. मग 500ला रोमन चिन्हामध्ये काय म्हणते बरं? डी म्हणते, बरोबर? 500ला रोमन चिन्हामध्ये काय म्हणत्या? डी म्हणत्या. त्यानंतर बघा 50ला काय म्हणत्या रोमन चिन्हामध्ये? एल म्हणत्या, बरोबर? आणि 2 लिहायचं कसं लिहावं लागेल मग? 2 वेळेस आय. मग आपण 552 ही किंमत कशी लिहिली? DLII, बरोबर? <clears throat> 552 ही किंमत कशी लिहिली? DLII, बरोबर? म्हणजे याला काय म्हणतो आपण आता? याची किंमत काय राहणार आहे? 552. 552 याला काय रोमन मध्ये काय म्हणतात? DLII, बरोबर? <clears throat> अशा पद्धतीने आपण काय करू शकतो बरं? रोमन संख्यांची हे करू शकतो, बरोबर? हे कशावरून समजलं आपल्याला? इथल्या व्हॅल्यूवरून आपण काय करतोय? चिन्हामध्ये आपण कोणती पण मोठी व्हॅल्यू पुट करू शकतो आणि त्याची किंमत काय करू शकतो? काढू शकतो. त्यानंतर बघा 1000 काय आहे? 13 आहे. 1013. मग आपल्याला 1013 आहे. मग आपण दुसरी चिन्ह काही यूज करू शकतो का? एक्स वगैरे घेऊ शकतो मोठा? नाही, आपल्याला कोणता तरी मोठं चिन्ह असं बेस पकडावं लागत का ते काय पाहिजे? याच्यातली सगळ्यात मोठी व्हॅल्यूचं काय पडला पाहिजे? भाग पडला पाहिजे. मग 1000 म्हणला आपण जर 1000 बाजूला काढला, काय केला? 1000 बाजूला काढला, बरोबर? मग आपल्याला 1000ची व्हॅल्यू माहिती आहे का? रोमनमध्ये, रोमन चिन्हामध्ये यमला काय म्हणत्या? 1000 म्हणत्या. त्यानंतर काय आहे? 1000 नंतर 10ची व्हॅल्यू माहिती. मग आपण कुठपर्यंत गेलो बरं? 1010 पर्यंत गेलो. अजून आपल्याला किती कमी आहे? 3 कमी आहे. बरं, मग मी 1013ला कसं लिहिलं? 1000 अधिक 10 अधिक 3 असं का लिहिलं बरं? कारण आपल्याला काय करायचं याच्यामधले रोमन चिन्ह मध्ये व्यक्त करायचं ते, बरोबर? आता 1000 रोमन अंकामध्ये काय म्हणत्या? एम म्हणत्या, बरोबर? त्यानंतर 10ला रोमन अंकामध्ये काय म्हणत्या? एक्स म्हणत्या. आणि 3ला 3 लिहायचं आता. आता बघा 3, 3, आपण 3 वेळेस आय लिहू शकतो का? लिहू शकतो. मग आपल्याला नियम नंबर कुठे यावा लागेल? 2 मध्ये. मग आपण 3 वेळेस जर इथं जर असा आय लिहिला तर काय होऊ शकतो रोमन अंकामध्ये? MXIII म्हणजे काय होतो? 1013, बरोबर. 1013ला आपण रोमन अंकामध्ये अशा पद्धतीने लिहू शकतो. आता बघा आपण सर्व एक्झाम्पल बघा, एक्झाम्पल किती बघितले इथं? 3 एक्झाम्पल बघितले, बरोबर. क्वेश्चन किती बघितले? 3. आता पेपरला बघा आपल्याला एवढे मोठे एक्झाम्पल येते पण नाही, पेपरला येऊन जाते असे 37ला लिहा, मग आपल्याला याचे लिहायचे राहते, किंवा आपल्याला काय येऊ शकतो 52 लिहा, मग 52 कसं लिहिते LII, म्हणजे असे सिम्पल एक्झाम्पल कुठे येत्या? पेपरला येत्या. पण आपल्याला जर असे मोठे एक्झाम्पल जर सुटत असले तर छोट्या एक्झाम्पलला आपल्याला अडचण येत नाही. मग बघा आपण इथं 5 नियमांच्या आधारे किती एक्झाम्पल सोडवले? 3 एक्झाम्पल सोडवले. आता बघा एकाच एक्झाम्पल मध्ये काय होऊन जाऊ राहिले, 5 रूलची काय होऊन जाते, रिव्हिजन होऊन जाते, बरोबर. आता बघा आपण जेवढे एक्झाम्पल बघितले 3चे 3 एक्झाम्पल कशा ओरिएंटेड होते? उजवीकडील होते, बरोबर. कशा होते? मोठ्या संख्येचे काय होतं आपण उजवीकडे संख्या लिहित चालू होत्या, त्या काय होत होत्या? प्लस होत होत्या, बरोबर. आपण मायनसवाला बघितलं का? एक पण एक्झाम्पल मायनसवाला नाही बघितलं, म्हणजे मोठ्या चिन्हाच्या आपण डावीकडे अजून काही लिहिलेलंच नाहीये, बरोबर. जी सर्वात मोठं चिन्ह आहे त्याच्या डावीकडे आपण अजून काही लिहिलं का? नाही. मग आपण हे 3 एक्झाम्पल कसे ओरिएंटेड लिहिले सगळे बघा, या मोठ्या व्हॅल्यू आहे त्याच्या उजवीकडे काय येत आहे? छोट्या व्हॅल्यू येत आहे, त्या काय होत जात आहे? ॲड होत जात आहे. इथं पण मोठी व्हॅल्यू आहे, तिच्या उजवीकडे व्हॅल्यू काय होत आहे? ॲड होत आहे. आपण याच्या व्यतिरिक्त अजून 3 एक्झाम्पल असे बघू का त्या काय करावं लागेल? मायनस करावं लागतील. मग बघा आपण पुढचे 3 एक्झाम्पल बघू. आता बघा आपले पुढचे एक्झाम्पल बघा, पहिले जे 3 एक्झाम्पल बघितले त्याच्यामध्ये याच्यामध्ये थोडासा डिफरन्स आहे. सोडवायची कन्सेप्ट कशावर आहे? आपण रोमन संख्या कुठं पण गेले तर तुम्हाला या व्यतिरिक्त रूल एक पण नाही, याच रूलच्या आधारे काय करावं लागणार आहे आपल्याला? सोडावं लागणार आहे, बरोबर ना. आता बघा या एक्झाम्पलमध्ये थोडा चेंजेस आहे, फक्त आपल्याला काय करावं लागणार आहे? दिलेल्या मोठ्या व्हॅल्यूतून छोटी व्हॅल्यू काय करावं लागणार आहे? मायनस करावं लागणार आहे, बरोबर ना. आता बघा पहिला मी एक्झाम्पल बघा काय लिहिलेलं आहे, 495. 495 कोणाच्या जवळ आहे बरं? 500च्या जवळ आहे, कारण आपण तो 50च्या किंवा 100च्या जवळ घेऊ शकत नाही, कारण आपल्याला यांचे व्हॅल्यू जास्त लिहावं लागतील, बरोबर. आणि यांची लिमिटेशन आहे काही, 50चा वापर आपण एकदाच करू शकतो, एलचा 100चा आपण 3 वेळेस करू शकतो. मग 3 वेळेस समजा याचा केला, सीचा किती वेळेस केला, 3 वेळेस केला, एलचा केला तरी आपण 350 पर्यंतच पोहोचतो. आपल्याला मॅक्झिमम कुठं जायचं आहे? 495 पर्यंत. त्यामुळं काय करायची, सर्वात जवळची व्हॅल्यू घ्यायची आणि त्याचं काय माहीत पाहिजे आपल्याला? चिन्ह माहीत पाहिजे. आता बघा 495 जवळ कोण आहे? 500. 500 चिन्ह काय आहे? डी. आता बघा आपल्याला 500 आहे, पण मग आता 500 पर्यंत आल्यानंतर आपल्याला 5 त्याच्यामधून काय करायचे आहे? मायनस करायचे आहे. मग 5 कशाला, 5ला काय म्हणतो आपण रोमन अंकामध्ये?
व्ही म्हणतो, बरोबर. आता आपल्याला हा व्ही प्रश्न पडतो, हा डावीकडे लिहायचा का उजवीकडे लिहायचा? मग आपले नियम नंबर 4 आणि 5 काय सांगत्या, मोठ्या संख्येत जर डावीकडे लिहिलं तर ते काय होऊन जातं, मोठ्या संख्येत चिन्हातून लहान चिन्हाची किंमत काय होऊन जाते, मायनस होऊन जाते. आता मोठ्या संख्येची चिन्ह काय आहे, डी, आणि याची किंमत किती आहे, 500. मग याच्या जर डावी बाजून जर व्ही लिहिला तर मग मोठ्या चिन्हाच्या डावीकडील लहान चिन्हाची व्हॅल्यू काय होऊन जाते, मायनस होऊन जाते. म्हणजे याचा अर्थ काय होतो, 500 वजा 5, 500 वजा 5 किती होत्या, 495. मग आपल्याला काय लिहू शकतो आपण, 495ला रोमन अंकामध्ये व्ही डी लिहू शकतो, बरोबर. आता पुढचं एक्झाम्पल काय बरं, पुढचं एक्झाम्पल 680, बरोबर ना. आता हे 680ला कसं लिहू शकतो बरं, परत तेच करावं लागेल आपल्याला, बेस पकडावं लागेल, बरोबर ना. आता बेस पकडताना काय करावं लागेल, आता इथं 680, 680चं जवळचं कोण आहे, चिन्ह कोण आहे, डी आहे, बरोबर. डी म्हणजे किती झाले, 500 झाले. पण आता 500 मधून आपल्याला काय करायचं आहे, 500 मध्ये 180 मिळवायचे. आपल्याला 180 रोमन अंकामध्ये कसं लिहिलं जातो तो फाइंड करावा लागेल. 180 कसं लिहितो आपण, बरोबर. आता आपण काय केलं, 200 मधून 20 काय करून घेतले, मायनस करून घेतले, मग किती झाले ते 180 झाले, बरोबर ना. काय केलं आपण, 20 काय केले, मायनस केले. मग याला 680ला काय केलं आपण, किंवा आपण इथे एक्झाम्पल एखादं चेंज करून घेऊ शकतो, कारण कसं आपण काय करतोय, मायनसचे बघतोय, त्या एक्झाम्पल आलं होतं प्लसचं, बरोबर. इथं 2 नंबरचं एक्झाम्पल घेऊ आपण. काय घेतलं समजा इथं 43 घेतलं. आता सिम्पल एक्झाम्पल, कारण पोलीस भरतीला कसे एक्झाम्पल आहेत त्या, असे सिम्पलच एक्झाम्पल आहेत, बरोबर ना. आपण 680चं पण पुढे घेऊ, कारण आपल्याला समजायसाठी आपण काय घेतोय, पहिले सिम्पल एक्झाम्पल घेतोय, बरोबर. आता 43 आहे, आता 43च्या जवळचं चिन्ह कोणतं आहे बरं, एल आहे. एल ची किंमत किती असती, 50. आधी इथे एल जर लिहिलं आपण 50 झाले, पण आता आपल्याला काय करायचे, 50 मधून काय करायचे, 7 मायनस करायचे. मग 7 कसे मायनस करावं लागतील, मग 7 कसं लिहितो आपण रोमन अंकामध्ये, अशा पद्धतीने लिहितो, बरोबर. 5च्या पुढे 2 आहे, मग आपण 43ला कसं लिहू शकतो आपण, VIIL. मग आपण 43ची किंमत किती झाली रोमन अंकामध्ये, VIIL. त्यानंतर काय बरं, 190, 190 च्या जवळची किंमत काय आहे, 190ला आपण कसं लिहू शकतो, 200 वजा 10. मग 200ला काय करू शकतो आपण, 200ला 2 वेळेस सी लिहू शकतो. 200ला काय करू शकतो, 2 वेळेस सी लिहू शकतो. 2 वेळेस सी म्हणजे किती झाली इथपर्यंत व्हॅल्यू, 200 झाली. आता 200 मधून आपल्याला काय करायचे, 10 मायनस करायचे. मायनस करायचे असेल त्या मोठ्या चिन्हांच्या आपल्याला उजवीकडे जर लिहिले तर ते काय होऊन जातील, प्लस होऊन जातील. पण आपण डावीकडे लिहिले ते काय होऊन जातील, मायनस होऊन जातील, बरोबर. मग याला काय म्हणतो आपण, 190ला कसं लिहू शकतो आपण, XCC म्हणजे 190, बरोबर. आता बघा आपण हा टाईप नंबर 1 चे एक्झाम्पल बघितले, कशामध्ये, रोमन अंकामध्ये काय बघितलं आपण, हा टाईप 1 बघितलं, बरोबर. आता टाईप 1 मध्ये काय बघितलं आपण? इंग्रजी अंकांवरून आपण काय करतो, त्याचं रूपांतर कशामध्ये करतो? रोमन अंकामध्ये करतो. आता आपल्याला काय करता आलं पाहिजे, जसं आपल्याला इकडून इकडं जाता येतं बघा, इकडनं इकडं गेलो आपण, कुठं गेलो? इंग्रजी अंकामधून रोमन अंकामध्ये गेलो. तसंच आपल्याला काय करता आलं पाहिजे, रोमन अंकामधून कुठं येता आलं पाहिजे? इंग्रजी अंकांमध्ये. मग बघा आता प्रोसेस आपली काय राहणार आहे? सेम राहणार आहे. आता आपला टाईप काय होऊन जाईल? चेंज होऊन जाईल. आता बघा टाईप चेंज करताना आपल्याला रूल कोणते फॉलो करायचे? हेच 5 रूल आणि हे 7 चिन्हच फॉलो करायचे, बरोबर. याच्यानुसारच आपल्याला काय करायचं आहे, टाईप 2 बघायचं. आता बघा टाईप 2 मध्ये काय राहतील मग, आता चिन्ह दिलेले राहतील आणि त्याच्यावरून आपल्याला काय करायचं राहील, किंमत काढायची राहील. आता बघा मी एखादं कोणते पण चिन्ह लिहितो असे, बरोबर. एक्झाम्पल नंबर 1 लिहिलं मी इथं, एक्झाम्पल नंबर 2, एक्झाम्पल नंबर 3 लिहितो समजा, बरोबर. अशा टाईपचे एक्झाम्पल आहे. मग आपल्याला जर असा पेपरला क्वेश्चन आला CVI याची <clears throat> या रोमन अंकाला इंग्रजी अंकामध्ये कोण, हा रोमन अंक इंग्रजी अंकामध्ये काय असेल, बरोबर ना. तर आपल्याला आपल्याला याची व्हॅल्यू पुट करता आली पाहिजे किंवा व्हॅल्यू काढता आली पाहिजे, बरोबर. आता त्यासाठी आपल्याला काय माहीत पाहिजे, प्रत्येक चिन्हाची किंमत माहीत पाहिजे आणि त्याची रूल माहीत पाहिजे. आता बघा इथं पहिल्या एक्झाम्पल मध्ये काय CVI याच्यामध्ये सगळ्यात मोठी किंमत कोणाची राहते बरं? आता बघा याच्यामध्ये C ची किंमत 100 आहे, V ची 5 आहे, I ची किती आहे? 1 आहे. मग आपल्याला बेस कोणता पकडावा लागेल? C base पकडावा लागेल, बरोबर. बेस काय राहील इथं? C. मग बघा C कुठे आहे? इथं आहे, बरोबर. आता C ची किंमत किती आहे? 100. आता C च्या काय आहे, जे छोटे चिन्ह आहे C च्या कुठं आले? उजवीकडं. मग ज्या मोठ्या चिन्हाच्या उजवीकडील चिन्हाची किंमत मोठ्या संख्येच्या चिन्हामध्ये काय होऊन जाते, ती प्लस होऊन जाते. मग त्यानंतर हा कोण आला? 5, त्यानंतर हा कोण आला? 1. का प्लस केला? कारण हे मोठ्या संख्येच्या चिन्हाच्या काय आहे, उजवीकडील चिन्ह आहे, बरोबर. ते काय होणार आहे इथं? प्लस होणार आहे. मग 100 आणि 5 किती झाले? 105, आणि 105 आणि 1 किती झाले? 106. मग बघा याचं कशामध्ये केलं आपण, रोमन अंकाचं रूपांतर कशामध्ये केलं? इंग्रजी अंकामध्ये केलं. मग CVI ला इंग्रजी अंकामध्ये काय म्हणत्या? 106. मग अगोदरच्या एक्झाम्पल मध्ये आपण टाईप 1 मध्ये काय बघितलं होतं बरं? 106 द्यायला राहायचा आणि त्याच्यावरून काय करायचं राहायचं आपल्याला, CVI find करायचं राहायचं, बरोबर ना. आता बघा त्यानंतर एक्झाम्पल आहे LVI, LVI, बरोबर ना. आता याच्यामध्ये कोणाची किंमत जास्त आहे? इथं L ची किंमत जास्त आहे, बरोबर. L ची किंमत किती बरं? <clears throat> 50 आहे. आणि छोटे चिन्ह काय आले L च्या उजवीकडे, म्हणजे मोठ्या संख्येचे काय आले उजवीकडे, मग ते काय करावं लागतील? प्लस करावं लागतील, बरोबर. 100 अधिक 5 अधिक 1 किती झाले? 56, बरोबर. मग आता LVI ला इंग्रजी अंकामध्ये काय म्हणतील? 56 म्हणतील, बरोबर. त्यानंतर बघा 3 नंबरचं एक्झाम्पल थोडं वेगळं आहे. आता बघा याच्यामध्ये IIM याच्यामध्ये सर्वात जास्त किंमत कोणाची आहे? M ची. M ची किंमत किती आहे? 1000 आहे. पण जे छोटे चिन्ह आलेले आहे ते एमच्या काय आले यावेळेस उजवीकडे नाही, आता काय आले ते डावीकडे आले.
नियम नंबर 4 काय सांगतो, मोठ्या चिन्हाच्या डावीकडील चिन्ह काय करावं लागतं आपल्याला, मायनस करावं लागतं. मग आता इथं मोठ्या संख्येत डावीकडे काय आले, छोटे चिन्ह आले, मग त्यांची किंमत काय करावं लागेल, मायनस करावं लागेल. मग एमची इकडे काय आले, 2 वेळेस काय आले आय, 2 वेळेस आय म्हणजे त्याची किंमत किती असते 2. मग 1000 मधून 2 काय करावं लागतील आपल्याला मायनस, मग किती झाली याची व्हॅल्यू 998, बरोबर. आता बघा आपण एक्झाम्पल नंबर <clears throat> 3 बघितले, किती एक्झाम्पल बघितले टाईप 2 मध्ये, 3 एक्झाम्पल बघितले, बरोबर. आता बघा अशाच पद्धतीने आपल्याला काय करायचं, अजून एक लास्टचा टाईप बघायचा आहे रोमन अंकामध्ये टाईप 3. आता बघा आपण जरी टाईप बोलत असलो पण काही वेगळं आहे का, प्रोसेस काय आहे सगळ्याला सारखीच सोडवायची. त्यामुळे आपण काय बघतो टाईप टाईप म्हणतोय पण बाकी काय आहे प्रोसेस सगळी सेम आहे, 7 चिन्ह आणि 5 रूल. आता बघा आपल्याला काय बघायचं आहे, टाईप नंबर 3 बघायचा आहे. आता बघा व्हिडिओ जर फास्ट होत असेल तर थोडं बॅकला जायचं किंवा आपल्याला सेटिंग असते यूट्यूबची, वरती असे 3 डॉट असत्या, 3 डॉटमध्ये जाऊन काय करायची, व्हिडिओचं क्वालिटी वाढवायची असेल तर क्वालिटी पण वाढवता येते आणि स्पीड पण काय करता येतो, कमी करता येतो. जर हा 1x न असेल तर आपण 0.75x न जरी पाहिला, जेव्हा आपला एक्झाम्पल व्हिडिओ जर आपला ओरिजिनलमध्ये काय होतोय स्लो चालत असला, फास्ट चालत असला तर आपण स्लो करू शकतो. जर स्लो चालत असेल तर आपण याला काय करू शकतो, 1.5 न काय करू शकतो, फास्ट करू शकतो. म्हणजे हाय त्याच्यापेक्षा स्पीडनं हा व्हिडिओ घेऊ शकतो, बरोबर ना. आता बघा त्यानंतर एक्झाम्पल आपल्याला टाईप नंबर काय बघायचा इथं 3 नंबरचा टाईप बघायचा आहे. आता बघा आपण जरी टाईप म्हणतोय पण एक्झाम्पल असे वेगळे असे काही नाही, आपल्याला फक्त काय करायचे 7 चिन्ह, त्यांच्या किमती आणि हे 5 रूल काय करायचे पाठ करायचे. आता बघा टाईप नंबर 3 मध्ये काय होतं बरं, टाईप नंबर 3 मध्ये चिन्हच राहते, बरोबर, पण काय द्यायला राहते त्याच्यामध्ये गणितीय क्रिया द्यायला राहते, कशावर, रोमन संख्येच्या चिन्हांवर, बरोबर. आता उदाहरणार्थ मी एक्झाम्पल नंबर 1 घेतलं, बरोबर, एक्झाम्पल नंबर 1 घेतलं, टाईप 3 मध्ये काय घेतलं, एक्झाम्पल नंबर 1 घेतलं, डी भागिले सी अधिक सी भागिले व्ही. आता बघा अशा टाईपचं जर एक्झाम्पल आलं आणि एक्झाम्पल मध्ये आपल्याला काय राहणार आहे, ऑप्शन पण कशामध्ये राहणार आहे, रोमन चिन्हामध्ये राहणार आहे. हे पण काय आहे, रोमन चिन्ह आहे. जरी आपल्याला इंग्रजी दिसत असले तरी हे काय आहे, रोमन चिन्ह आहे, बरोबर. buddhimata आपल्याला याला काय म्हणतो आपण, रोमन संख्या म्हणतो, बरोबर. आता आपल्याला इथं डी भागिले 3 असं काही करता येईल का, नाही. आपल्याला काय करावं लागणार, त्यांची पहिली व्हॅल्यू पुट करावं लागणार आहे. रोमन अंकामध्ये काय म्हणतात बरं, डी ची किंमत किती असते कायम, 500 असते, बरोबर. सी ची किंमत किती असते, सी ची किंमत 100 असते, अधिक सी ची किंमत परत किती आहे 100 आणि व्ही ची किंमत किती आहे 5 आहे, बरोबर. आता बघा आपण काय करून घेतलं बरं, टाईप 3 मध्ये आपल्याला मिक्स एक्झाम्पल होते, बरोबर, मिक्स चिन्ह होते आणि त्यांच्यावर काय करायचे होते आपल्याला गणिती क्रिया म्हणजे भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी अशा टाईपने काय होऊ शकत्या, क्रिया येऊ शकत्या, बरोबर. आता बघा डी भागिले सी अधिक सी भागिले व्ही, मग त्यांच्या पहिल्या काय केल्या आपण व्हॅल्यू पुट करून घेतल्या. व्हॅल्यू कुठून पुट केल्या, इथून पुट केल्या, कारण आपल्याला याच्या व्यतिरिक्त नवीन असं काहीच नाही रोमन संख्येमध्ये, बरोबर. आता बघा 500 भागिले 100 किती आता, हे दोन शून्य काय होऊन गेले असे कट होऊन गेले. भागाकार किती आला 5. आता बघा 100 भागिले 5 किती होतो, 5 2 10, म्हणजे भागाकार किती आला 20. मग 5 आणि 20 किती झाले 25. आता बघा पेपरला जाऊन 25 आपल्याला ऑप्शनला राहील का, हा 25 राहील का ऑप्शनला? नाही राहणार. ऑप्शनला आपल्याला 25 राहणार नाही. हा 25 सुद्धा कशामध्ये राहणार आहे आपल्याला ऑप्शन रोमन अंकामध्ये राहणार आहे. मग आता रोमन अंकामध्ये आपल्याला 25 कसं लिहावं लागेल बरं? मग आपल्याला एक्सची किंमत माहिती, परत एक्सची किंमत माहिती, व्हीची माहिती, बरोबर. एक्स एक्स व्ही म्हणजे आपण पहिल्या टाईपमध्ये बघितलं तसंच 25चं कन्व्हर्जन कशामध्ये करायचं, रोमन चिन्हामध्ये करायचं, बरोबर. आता आपला हा लास्टचा टाईप चालू आहे, बरोबर. याच्यामधलं आपण अजून एक दोन एक्झाम्पल बघू. ज्यांना काही अडचण असेल त्यांनी परत व्हिडिओ पहिल्यापासून स्टार्ट करा, व्यवस्थित बघा. फास्ट वाटत असेल तर सेटिंगमध्ये जाऊन व्हिडिओची क्वालिटी स्पीड थोडं कमी करा, क्वालिटी वाढवा. आपल्याला सगळं जे दिलेलं असतं, बरोबर, सर्व अवेलेबल आहे. एक्झाम्पल नंबर 1 बघा, परत लक्ष द्या काय केलं आपण. डी भागिले सी अधिक सी भागिले व्ही होता, यांच्या आपण पहिल्या रोमन चिन्हामधल्या काय करून घेतल्या, किमती टाकून घेतल्या. आणि किमती टाकल्यानंतर त्यांच्या काय करून घेतले, फक्त एवढं सोडवलं आणि काय घेतलं, फायनल आन्सर आपलं किती आलं होतं 25. पण 25 आपल्याला ऑप्शन नाही राहणार, कारण आपल्याला क्वेश्चन कशावरला आहे, रोमन चिन्हावरला क्वेश्चन आहे. आन्सर पण कशामध्ये पाहिजे, रोमन चिन्हामध्ये. पण आन्सर कशामध्ये आलं होतं आपलं, इंग्रजी अंकामध्ये आलं होतं. मग आपण त्याचं परत कशामध्ये केलं, रोमन अंकामध्ये केलं. आपला हा लास्टचा टाईप आहे आता, त्याच्यामुळे थोडासा चेंज आहे पहिल्यापेक्षा. आता बघा अजून एक दोन एक्झाम्पल बघू, म्हणजे आपला हा टाईप काय होऊन जाईल, क्लिअर होऊन जाईल. एक्झाम्पल नंबर 2 बघा. आता बघा सी भागिले काय आहे, 2 वेळेस आहे, अधिक काय आहे एल आहे, बरोबर. आपल्याला याचं काय करायचं, आपल्याला सोडवायचं एक्झाम्पल. आपल्याला 4 ऑप्शन राहतील, पण 4 ऑप्शनपैकी उत्तर काय आहे ते सोडवण्यासाठी आपल्याला हे काय करावं लागेल, पहिले सॉल्व करावं लागेल. सी म्हणजे किती असतो 100, 2 वेळेस आय म्हणजे किती असतो, 1 आय म्हणजे 1, 2 आय म्हणजे 2 असतो. अधिक एल म्हणजे किती असतो 50, एलची किंमत किती आहे 50, सीची किंमत किती होती 100, आयची एका आयची किंमत 1 आहे, तर 2 आयची किंमत किती राहणार आहे, 2 राहणार आहे, बरोबर. आता 100 भागिले 2 काय येईल बरं, 50 येईल. परत 50 अधिक 50, 50 अधिक 50 किती झाले 100. आपल्याला ऑप्शनला 100 राहील का? आपला क्वेश्चन कशामध्ये आहे, रोमन चिन्हामध्ये क्वेश्चन आहे, तर आन्सर पण कशामध्ये राहणार आहे, रोमन चिन्हामध्ये. मग आपल्याला 100ला रोमन चिन्हामध्ये काय म्हणत्या, सी म्हणत्या. आपलं फायनल आन्सर काय राहणार आहे, सी. एक्झाम्पल नंबर 3. आता बघ याच्यानंतर तुम्हाला रोमन चिन्हामध्ये काहीच अडचण राहणार नाही, बरोबर. आता हे पण एक एक्झाम्पल आहे. आपण बघा सेम टाईपचं बघतोय, पण कोणत्या टाईपचं जर रोमन याच्यावर आलं तर तुम्हाला सुटले पाहिजे, बरोबर. एमची किंमत किती असते बरं, 1000. कुठून घेतली आपण, इथून घेतली. एम म्हणजे किती असतो 1000, डी म्हणजे किती असतो 500 असतो, अधिक सी म्हणजे किती असतो 100, आणि एल म्हणजे किती असतो 50. या नवीन व्हॅल्यू आपण कुठून मनात आणून राहिलो का, नाही, आपण कुठून घेतोय, वरती ऑलरेडी लिहिली आहे, बरोबर. आता 1000 भागिले 500 किती होतील, 2 होतील. बघा 2 0 1 5 2 10 आणि 50 1 50, 50 2 100, 2 अधिक 2 याचा भागाकार किती आला इथं? 2. 2 अधिक 2 किती झाले? 4. 4 ऑप्शनला राहील का? नाही, ऑप्शनला 4 राहणार नाही. मग 4ला काय म्हणते आपल्याला एक रोमन अंकामध्ये I V. V किती आहे? 5. 5 मधून 1 गेला, किती राहिले? 4. धन्यवाद.